नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत ते टाळगाव चिखली घाटामध्ये. आज पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक रामनाथ शेठ विष्णू वारिंगे यांचा ओम्या आज चिखली घाटामध्ये ट्रॅक्टरचा मानकरी. आज थोडक्यात मुलाखत घेतली आहे मामांची, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आज त्यांची दुसरी पण बारी होती, घाटाचा राजा झालेली आहे शंभू आणि जपानची बारी. तर मामांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. आज ओम्या आजारी होता तरी पण आज ट्रॅक्टरचा मानकरी येतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज चिखली घाटामध्ये तिसरं वर्ष होतं. आज ट्रॅक्टरला तीन बाऱ्या होत्या आणि आज तुमची बारी ट्रॅक्टरची आज मानकरी. आजच्या आनंदाबद्दल काय सांगसान आणि आज चिखली घाटाचं नियोजन कसं होतं आज?
आज या तिसऱ्या वर्षी बैल झोपेत असताना आम्हाला वाटलं होतं की तिसऱ्या वर्षाच्या मानकरीमध्ये आपली बारी होईल आणि घाटाचं कालपासूनचं नियोजन एकदम एक नंबरचं नियोजन होतं. म्हणजे निशान आणि घड्याळ हे दोन्ही पण एकदम कालपासून व्यवस्थित चाललेलं आहे. आणि ज्यावेळी आम्ही आज सकाळी निर्णय घेतला की बाबा तिसऱ्या वर्षाला बैल झोपताना पण ओम्याची बारी करायची आपल्याला, पण ओम्या आजारी होता. गेले चार पाच दिवस आलो ओम्या पाच सहा दिवस आला आजारी आहे, म्हणजे गेल्या घाटापासूनच आजारी आहे. पण त्याला डॉक्टरने सांगितले न्युमोनिया वगैरे सारखा प्रकार झालेला आहे, त्याच्या छातीत कफ झालेला आहे, तर त्याला ट्रीटमेंट चालू होती. तर आत्ता पाच सहा दिवस तर एकदम पाण्यासारखा जुलाब करीत होता तो. म्हणजे आमचं जवळजवळ आता ओम्या ट्रॅक्टरच्या बारीला झोपायचं नाही हे ठरलं होतं कालपर्यंत, आणि शंभूचीच बारी, शंभू आणि जपान हीच बारी ट्रॅक्टरला झोपायची ठरलं होतं. पण डॉक्टरचा सल्ला घेतल्यानंतर डॉक्टर म्हणला की बाबा, काल डॉक्टरला बोलवलं होतं, डॉक्टरला म्हणला असं असं तिसऱ्या वर्षाचा आहे, तर डॉक्टर म्हणला, डॉक्टरनी त्याला त्याचे जुलाबीला बघितल्यानंतर सगळा ताबीब चेक केला. डॉक्टर म्हणला उद्याच्या दिवस तुम्ही पळून घ्या, एवढं काय अडचण येणार नाही, पण नंतर तुम्हाला बैल थोडा ट्रीटमेंट केल्याशिवाय झोपता येणार नाही. आणि मग सकाळी आम्ही पूर्ण संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विचार केला आणि बैल झोपायचा ठरवला. तर झुपल्यानंतर आमची बारा एकोणपन्नास बारी झाली आणि जे तिन्ही पण ट्रॅक्टरला तीन जण तीन बाऱ्या होत्या ट्रॅक्टरला, त्यातून आमची बारी बारा एकोणपन्नास झाल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना आम्हाला आनंद झाला. कारण सतत तीन वर्ष जो येईल ते बक्षीस घेण्यात एक वेगळाच आनंद असतो आणि सतत तीन वर्ष बारी लावायला लागती त्या मालक गाडे मालकाला. तर आम्ही पहिल्या वर्षी पण बारी लावली, दुसऱ्या वर्षी लावली आणि तिसऱ्या वर्षी पण ओम्या आजारी असताना ओम्यानी बारी लावली. त्याबद्दल आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आनंद होत आहे. आणि ओमेच्या ऐवजी जी शंभूची बारी आम्हाला झोपायची होती ट्रॅक्टरसाठी, त्या शंभूनी आणि जपाननी आज त्याच दिवशी इथं घाटाचा राजा आणि बारा सेकंद एकोणतीस मिलीनी घाटाचा राजाची बारी लावलेली आहे. म्हणजे त्यामुळं घाटाचा राजा ही पण आमचीच बारी राहिली आणि ओम्याची पण बारी ट्रॅक्टर तिसऱ्या वर्षात राहिल्यामुळं आज संघटनेमध्ये सगळे असेल, आमची वारिंगे बैलगाडा संघटना असेल, काळोखे बैलगाडा संघटना असेल, संकेत आयर बैलगाडा संघटना, आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
आता पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षीचं नियोजन कसं होतं आपलं?
पहिल्या वर्षी ओमेचीच बारी होती, ती बारा बेचाळीस झाली होती, घाटाचा राजा झाली होती. दुसऱ्या वर्षी ओमे आणि मांडेकरचा हरण्या अशी होती, ती मांडेकरांच्या नावावर होती आणि आम्ही दुसरी घरची बैल झोपली होती, ती बारी पण आमची झाली होती दुसऱ्या वर्षीची. घरचाच एक चेतक म्हणून एक बैल होता, ती बारी आमची झाली ती घरची. आणि तिसऱ्या वर्षी परत आता ओम्याची बारी परत तिसऱ्या वर्षी ओम्याची बारी झालेली. असं सलग तीन वर्ष, तीन वर्षापैकी दोन वर्ष ओमेनीच बारी बसवली पहिल्या आणि तिसऱ्या वर्षी, आणि दुसऱ्या वर्षी आमच्या घरचा एक बैल होता त्यांनी बारी बसवली होती.
चिखली गावचं नियोजन कसं होतं? धावपट्टी कशी होती? घड्याळ, निशाण?
धावपट्टी एक नंबर होती, घड्याळाचा निर्णय पण एक नंबर होता आणि निशाणाचा निर्णय पण एक नंबर होता. म्हणजे कुठं नाव नाव ठेवण्यासारखी कोणतीच गोष्ट काल पण नाही नाही आली आणि आज पण आमच्या आता आतापर्यंत झालेली दिसून नाही आली आणि कुठं चर्चा पण नाही की निर्णय एकदम अचूक आणि कमिटीचं नियोजन एकदम एक नंबरचं नियोजन झालं. अशीच नियोजन घड्याळ, निशाण आणि धावपट्टीची आणि कमिटीचे नि निर्णय असेच कडक झाले पाहिजे, चांगले झाले पाहिजे इथून पुढं, हीच अपेक्षा आहे आमची पण.
आज घाटाच्या राजाला आपला शंभू आणि जपानची बारी होती. खरंच आज घाटात टाळ्या झाल्या बारीला, कारण आदत बच्चे होते नाही का?
हा, आदत येत.
आणि आदत वासनांनी आज एक आकर्षक बारी म्हणून आणि घाटाचा राजा, त्यामुळं अख्ख्या घाटात टाळ्या झाला. त्या बारीबद्दल काय सांगता?
आता आम्ही दोन तीन घाट झालं, ही शंभू आणि जपान हा पहिला ओम्या पुढं कांड्यावर पळत होती. कांड्यावर त्यांनी बरेच घाट ओम्या पुढं पळले आणि त्यानंतर दोन तीन महिन्यापूर्वी जपान काळोख यांनी, रोहितभाऊ काळोख यांनी जपान पाठीमागे घेतला तीन महिन्यापूर्वी, तर चांगला बैल पळायला लागला आणि एक दोन अडीच तीन महिन्यानंतर आम्ही शंभू मागे घेतला आणि हीच कांड्यावर पळणारी जोडी हीच आम्ही आता ती गेले तीन घाट झाला आम्ही जोकाडात पळवतोय. म्हणजे किवळ्याला आम्ही घाटाचा राजा आली, किवळ्याला दोन दिवस दोन दिवसात सर्वात आतून बारी ओम्यानंतर ओम्याची दहा सत्याऐंशी आली तिथं आणि शंभूची अकरा झिरो तीन आली. म्हणजे ओम्यानंतर गा सर्वात आतून बारी शंभूनी जपाननी किवळ्याच्या घाटात टाकली आता दहा दिवसापूर्वी. त्यानंतर आम्ही येलवाडीचा घाट झाला, तिथं पण दिवसभर सर्वात आतून बारी होती शंभूची आणि जपानची. आणि आज पण ह्या जोडीनी दोन्ही आदत वासरं आहेत, ह्या जोडीनी आज पण चिखलीला दुसऱ्या दिवशी सर्वात आतून बारी टाकलेली.
आज शंभू आणि जपानच्या पुढं कांड कोणतं होतं?
शंभून आणि जपानच्या पुढं कांड हा हा का आमच्याच संघटनेतली दोन जणांची वासरं होती, चांगली पळाली, ती सापडली नाही, ती निघून गेली अशी.
आता इथनं पुढचं नियोजन कसं आहे म्हणजे आता इथनं पुढचं म्हणजे चिखली ग्रामस्थांनी पुढच्या तीन वर्षासाठी जे सी बी ठेवलेला आहे.
हा आता या वर्षीचे जर असं ऐकण्यात आलं की या वर्षीचे जे पहिल्याच बाऱ्या बसल्या ते पहिल्या वर्षाला धरणारच आहेत आणि आमच्या दोन्ही बाऱ्या बसलेल्या आहेत, त्यामुळं इथून पुढचं नियोजन आता दुसऱ्या वर्षी, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी हे आमचं नियोजन नियोजनबद्धच आम्ही ज दुसऱ्या वर्षाला पण टिकून राहू अशा पद्धतीने आम्ही या दोन्ही बाऱ्या बस करणार आहे.
खरंच मामा आज ओम्या आजारी असताना सुद्धा आज एक नंबर अशी पण बारी झालेली आणि ट्रॅक्टरचा मान मिळालेला आहे. आज ओम्या खरंच मालकासाठी पळायला लागत वाटतोय.
हो नक्कीच मार्कासाठी पळाला, कारण इतका आजारी बैल पळणं आता उद्यापासून त्याची ट्रीटमेंट चालू होणार आहे. डॉक्टर म्हणले म्हणले आज त्याला नेमका न्युमोनियामुळे किती दम लागतोय याचं बी आपल्या निरीक्षण होईल आणि उद्यापासून त्याची ट्रीटमेंट चालू करणार आहे. आता मला असं वाटतं की डॉक्टरच्या सांगण्यावरून बोलण्यावरून असं वाटतं की थोड्या दिवस बैलाला ट्रीटमेंट करूनच मगच झोपावं लागेल, म्हणजे व्यवस्थित त्याला नीट करून न्युमोनिया वगैरे किती किती टक्के न्युमोनिया आहे, कारण बैल बैलाला छाती जाम झालेली आहे, बैलाची न्युमोनिया जाम झाल्यामुळं छाती जाम झालेली आहे, बैल जुलाब करतोय, आज पाच दिवस आलं पाण्यासारखा बैल जुलाब करतोय आणि बैल पाणी बी कमी पितोय, खातो बी कमी आणि दहा दहा मिनिटाला बैल खाली बसतोय आत्ता पण. म्हणजे दहा पहिला बैल दिवस दिवसभर घाटात आणला तर दिवस दिवस बैल बसायचा नाही, पण आता सर्व आम्ही जण बघतोय दहा मिनिटाला बैल बसतोय, उठतोय, बैल उठतोय, म्हणजे त्याला तो प्रॉब्लेम होतोय असं दिसतंय. तरी पण आमचं चाललं होतं की फायनलला झोपायचं नाही, पण बघू आता फायनलला काय निर्णय होतोय सगळ्यांचा, त्याप्रमाणे आम्ही ठरवू.
धन्यवाद मामा, चांगली माहिती दिली. तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि पुढील तुम्हाला बैलगाडा शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.